महाराष्ट्र पोलीस दलातील शिपाई आणि बीड जिल्ह्यातील ललिता साळवे यांनी लिंगबदल शस्त्रक्रिया केल्यानंतर ललित साळवे झाले होते. छत्तीस वर्षीय ललित साळवे यांची शस्त्रक्रिया झाल्यानंतर त्यांनी दोन हजार वीसमध्ये लग्न केलं होतं. आता पंधरा जानेवारी रोजी ललित साळवे वडील झाले असल्याची बातमी समोर येत आहे. साळवे दाम्पत्याच्या घरी बाळाचं आगमन झालंय. साळवे दाम्पत्याने या मुलाचं नाव आरुष ठेवण्याचा निर्णय घेतला असल्याची बातमी हिंदुस्तान टाइम्स या संकेतस्थळाने दिली आहे. ललित साळवे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की माझा महिला ते पुरुष असा प्रवास हा खूपच संघर्षमय होता. या काळात अनेकांनी मला सहकार्य केलं. आम्हाला बाळ व्हावं ही पत्नी सीमाची इच्छा होती. आता आम्ही एका गोंडस मुलाचे माता-पिता झालो आहोत, याचा मला आणि आमच्या कुटुंबियांना अत्यंतिक आनंद होत आहे. जून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली बीडमध्ये जन्म झालेल्या साळवे यांनी पदवीचं शिक्षण घेतलं. दोन हजार दहामध्ये महाराष्ट्र पोलीस दलात महिला शिपाई म्हणून रुजू झाल्यानंतर काही वर्षांनी त्यांना ते पुरुष असल्याचं कळलं. साळवे जन्मतःच मुलगा म्हणून जन्माला आले होते. मात्र त्यांची जननेंद्रिय विकसित न झाल्याने ते स्त्रीप्रमाणे भासत होते. त्यामुळे घरामध्ये मुलगी समजून त्यांना वाढवण्यात आलं. साळवेंची लहानपणापासून मुलगी म्हणून वाढ झाली असली तरी त्यांच्यामध्ये मुलांचे हार्मोन्स असल्याने वयात आल्यानंतर त्यांना आपण मुलगी नसून मुलगा आहोत असे वाटत होतं. अखेर त्यांनी पोलीस खात्याकडे लिंगबदल शस्त्रक्रिया करण्यासाठी परवानगी मागितली. आपण महिला नसून पुरुष असल्याच्या त्यांच्या या अजब दाव्यामुळे त्यांना सुरुवातीला शस्त्रक्रिया करण्याची परवानगी नाकारण्यात आली. त्यामुळे त्यांनी दोन हजार सतरापासून न्यायालयीन लढा सुरू केला. अखेर त्यांना या लढ्यात यश आलं आणि शस्त्रक्रियेनंतर ललित साळवे अशी नवी ओळख त्यांना मिळाली. सेंट जॉर्ज रुग्णालयातील plastic surgeon doctor Rajat Kapoor आणि त्यांच्या चमूने टप्प्याटप्प्याने साळवे यांच्यावर शस्त्रक्रिया केली. सेंट जॉर्ज रुग्णालयामध्ये अशी शस्त्रक्रिया करणारे प्रथमच तेच हॉस्पिटल होतं.